नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. वेड हे प्रेमाचे भाग 20. गेल्या भागात आपण पाहिले की विनय प्रियासाठी अस्वस्थ होता. घरी गेल्यावर तो बाबांना डॉक्टरांकडे घेऊन गेला. आईला त्याच्या वागण्यातला बदल जाणवतो. ती अमोलला फोन करून विचारते, पण तो काही सांगत नाही. नक्कीच विनय कोणासाठी तरी दुःखी आहे हे तिला कळतं आणि आता तो का असा वागतो आहे याचा छडा लावायचा ती विचार करते. आता पाहू पुढे. विनय न जेवताच दुपारी झोपून जातो. त्याला कसं तरी होत असतं. प्रियाच्या विचाराने त्याला त्रास होत असतो. त्याला अमोलचा फोन येतो. अमोल त्याची विचारपूस करतो. विनय अमोलला म्हणतो, अमोल, जाऊ का मी पुण्याला? बघू का प्रिया कुठे आहे? मी सगळे हॉस्पिटल पालथे घालतो, कुठे ना कुठे तिचा पत्ता मला लागेलच. अमोल म्हणतो, विनय, इतकी घाई करू नको, जरा वाट बघ. तू वॉचमॅनला काही विचारलं नाही का हॉस्पिटलचं नाव? विनय म्हणाला, अमोल, त्यालाही माहीत नव्हतं नक्की कोणत्या हॉस्पिटलला गेली आहे ती. अमोल म्हणतो, बरं ऐक, तू घाई करू नको, प्रिया नक्की तुला फोन करणार. आता अशा परिस्थितीत ती कदाचित वडिलांकडे लक्ष देत असणार आणि त्यामुळेच तिने फोन बाजूला ठेवला असणार. त्यामुळे ती कोणाचाच फोन उचलत नाही हे तर आपल्या लक्षात आलंच आहे. पण आता तू जरा 1-2 दिवस शांत राहा, नक्कीच तिचा कॉन्टॅक्ट होईल. अजून एक महत्वाची गोष्ट मला तुला सांगायची होती. विनय म्हणाला, काय महत्वाची गोष्ट? अमोल म्हणाला, मला काकूंचा फोन आला होता. त्या मला विचारत होत्या विनयचं काही बिनसलं आहे का? मी त्यांना काहीच सांगितलं नाही. तू जरा स्टेबल राहा. तुझ्या वागण्यातला बदल काकूंना जाणवत आहे. बघ, मला हे माहीत आहे तू आज ना उद्या प्रियाविषयी घरच्यांना सांगणार आहे, पण आता जरा स्वतःच्या वागण्यावर, बोलण्यावर प्लीज कंट्रोल ठेव. विनय म्हणाला, अमोल, मला माहीत आहे, मी खूप प्रयत्न करतो स्वतःच्या भावनांवर कंट्रोल ठेवायला, पण आज असं काही घडलं आहे की माझं डोकं बधीर झालं आहे. प्रियाच्या वडिलांचं कळल्यापासून मन उदास झालं, कशातच मन लागेना. मी घरी आलो, पाहतो बाबांची पाठ दुखत होती. म्हणे आराम करतो. त्रास होत आहे तर डॉक्टरकडे जायचं, तर नाही, बसले आहे घरात. तुला माहीत आहे ना, हल्ली लहान सहान आजारांकडे दुर्लक्ष करणं सुद्धा किती धोक्याचं आहे. क्षणात काय होतं तुलाही माहीत आहे. प्रियाच्या बाबांचं बघितलं ना, चांगलेच होते आणि असा अचानक अटॅक आला. हे सर्व असं काही ऐकलं की घरच्यांची काळजी वाटते, नको नको ते विचार येतात. म्हणून मी आज असा वागलो. मला त्याची कल्पना आहे, मला किती काळजी वाटते माझ्या घरच्यांची. मी खूपच विचित्र वागतो आहे, त्याचीही मला कल्पना आहे. तू तर मला समजून घेऊ शकतोस ना? तुला माहीत आहे ना मी कसा आहे. मी खरंच प्रयत्न करतो आहे, मला माहीत आहे रे. आई बाबांना प्रियाविषयी मी सांगणारच होतो, हे मध्येच असं होऊन बसलं. अमोल म्हणाला, विनय, तुला हे सारं एक्सप्लेन करायची गरज नाही. मला माहीत आहे तू का असा वागतो आहे. फक्त मला तुला सांगायचं होतं की ह्या क्षणाला तुला शांत राहायचं आहे आणि प्लीज तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. मला माहीत आहे तू किती भावनिक आहे आणि तू आता सध्याच्या घडीला फार निराश झाला आहे, दुःखी झाला आहे. पण कसं आहे माहीत आहे का, तू काहीही केलं तरी जे व्हायचं आहे ते होणार. एक लक्षात ठेव, ज्या गोष्टींवर तुझा कंट्रोल नाही, तू कितीही काहीही कर, कितीही स्वतःला त्रास करून घे, पण तू त्याच्यात बदल करू शकत नाही. आपल्याला फक्त ॲक्सेप्ट करावं लागतं आणि पुढे जावं लागतं. आता सध्या तुझ्या हातात इतकंच आहे की डोकं शांत ठेवून प्रियाच्या वडिलांसाठी सकारात्मक विचार करणं. आपण त्यांच्या आरोग्यासाठी प्रार्थना करू आणि मला विश्वास आहे प्रार्थनेत शक्ती असते, त्यांना काहीच होणार नाही. बघ, एक लक्षात ठेव, चांगल्या लोकांबरोबर कधी वाईट घडत नाही. चांगल्या लोकांना त्रास होतो, वाईट वेळही येते, त्यांना संकटांना सामोरे जावं लागतं, पण शेवट हा चांगलाच होतो. आणि तू खूप चांगला आहेस, तुझं मन चांगलं आहे. प्रिया तुझ्या आयुष्यात नक्की येईल, फक्त धीर धर. अमोलच्या बोलण्यामुळे विनयला खरंच बरं वाटलं होतं. तो अमोलला thanks म्हणाला आणि म्हणाला, अमोल, खूप बरं वाटलं तुझ्याशी बोलून, खूप शांत वाटलं. मी खरंच तडफडत होतो, मला काहीच समजत नव्हतं. तू जे बोलतो आहे ते बरोबर आहे. आता माझ्या हातात प्रियाच्या वडिलांसाठी प्रार्थना करणं हे आहे आणि त्यांना काहीच होणार नाही. माझ्या प्रियाच्या आयुष्यात दुःख येणार नाही, सगळं व्यवस्थित होईल. अमोलला हेच पाहिजे होतं. विनय स्थिरावला होता. त्याने ठरवलं, आता असं अस्वस्थ होऊन नाही तर जी परिस्थिती समोर आहे त्याला शांत डोकं ठेवून सामोरे जायचं. विनयला आईने संध्याकाळी चहा करून दिला. त्याची आई म्हणाली, विनय, दुपारी जेवला नाही, हे घे चहा आणि तुझ्या आवडीची कांदा भजी. विनय म्हणाला, thank you आई, खरंच मला खूप भूक लागली होती. विनयचा प्रसन्न चेहरा पाहून तिलाही बरं वाटलं. आई त्याच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाली, विनय, ऑफिसमध्ये काम वगैरे व्यवस्थित चालू आहे ना? काही प्रॉब्लेम तर नाही ना? विनय म्हणाला, हो आई, सगळं व्यवस्थित चालू आहे, काही प्रॉब्लेम नाही. आई कपाळावर हात ठेवत म्हणाली, अरे देवा, तुला महत्वाची गोष्ट सांगायची राहून गेली बघ. सांगेन म्हणते आणि राहून गेलं. विनय म्हणाला, काय महत्वाचं बोलायचं आहे आई? ती त्याच्या बाजूला बसत म्हणाली, आपल्याला ना परवा दादासाठी मुलगी बघायला जायचं आहे. माझ्या मैत्रिणीच्या ओळखीमधील आहे मुलगी, चांगली शिकलेली आहे, सुंदर आहे आणि कामाला देखील जाते, एकुलती एक आहे. विनय म्हणाला, आई, तुम्ही जाऊन बघून या. महत्वाचं हे आहे की दादाला मुलगी पसंत पडली, बस झालं. आई म्हणाली, नाही नाही, असं कसं? जायचं तर सगळ्यांनी. मी अजिबात ऐकणार नाही तुझं. असंही तुला सुट्टी आहे परवा. आता आई पुढे विनय काय बोलणार? तो म्हणाला, बरं आहे, ठीक, जसं तू म्हणशील तसं. विनय भावासाठी मुलगी बघायला त्याच्या कुटुंबासोबत जाणार होता. प्रियाच्या विचारात त्याचा दिवस कधी निघून गेला कळलंच नाही. दुसऱ्या दिवशी ऑफिसला गेल्यावर त्याने पुन्हा प्रियाला फोन केला, पण तिचा फोन लागला नाही. तितक्यात केतकी आली आणि त्याला म्हणाली, विनय, प्रियाचा तुला फोन आला ना? विनय म्हणाला, नाही, मी तिलाच फोन करतोय, तिचा फोनच लागत नाही. केतकी म्हणाली, अच्छा, म्हणजे ती बिझी असेल. तिने मला काल रात्रीच फोन केला आणि वडील व्यवस्थित असल्याचे सांगितले. विनय विचार करू लागला, प्रियाने केतकीला फोन केला आणि मला नाही. काल दिवसभर मी तिची वाट पाहत आहे, तिला माझा नंबर दिसला नाही. असं कसं शक्य आहे? तिने मला फोन का नाही केला? विनय म्हणाला, अच्छा ठीक आहे, मी पुन्हा लावून बघतो फोन. त्याने पुन्हा फोन लावला, पण ह्यावेळीही तसंच. विनय केतकीला म्हणाला, प्रियाचा फोन लागतच नाही. ती काय म्हणाली काल? केतकी म्हणाली, प्रियाने मला फोन केला आणि म्हणाली की बाबांना हृदयविकाराचा झटका आला होता. त्यांच्या मित्रांनी त्यांना हॉस्पिटलमध्ये नेले. आता त्यांची प्रकृती ठीक आहे, पण काळजी घ्यावी लागेल. बाबांची तब्येत बरी नसल्याकारणाने थोडा दिवस ती ऑफिसला येणार नाही. विनयचा चेहरा पडला होता. केतकीला माहीत होतं की प्रियाने त्याला फोन केला नाही म्हणून त्याला वाईट वाटलं होतं. ती त्याला म्हणाली, विनय, ती बिझी असेल म्हणून तिने फोन केला नसणार. ती नक्कीच तुला फोन करेन. विनय म्हणाला, मी तिच्या फोनची वाट पाहतो आहे. तुझ्याशी बोलणं झालं तर तिला सांग तसं. केतकी म्हणाली, हो, मी सांगते. केतकी आणि विनय पुन्हा ऑफिसच्या कामाला लागले. केतकीच्या डोक्यातही तोच विचार आला. तिला वाटत होतं की प्रियाने नक्कीच विनयला फोन केला असणार, पण तसं नव्हतं. तिने विनयला फोन केला नाही. का केला नाही हा तिला प्रश्न पडला. ऑफिस सुटल्यावर पहिला प्रियाला फोन करून विचारणार असं तिने ठरवलं. इथे विनयला प्रियाचे वडील तब्येत चांगली असल्याकारणाने बरं वाटलं. त्याच्या प्रार्थनेला यश आलं होतं. पण प्रियाने मला का फोन केला नाही हा प्रश्न डोक्यातून जाताच जात नव्हता. कालपासून विनयची अवस्था वाईट झाली होती. प्रियाच्या विचाराने व्याकुळ झाला होता. प्रियाने असे का केले?
ह्या प्रश्नाचं उत्तर लवकरच कळेल. क्रमश. कथालेखन आणि अभिवाचन अश्विनी कुणाल ओगले. श्रोते हो, जर तुम्हाला कथा आवडत असेल तर आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक आणि कमेंट द्यायला विसरू नका. लवकरच भेटू पुढील भागात.